नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
निपाणी तालुक्याचा सर्वांगीण विकास साधताना आमदार शशिकला जोल्ले व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब जोल्ले यांनी बोरगाव शहरास सर्वाधिक अनुदान दिले. या अनुदानातून शहराचा सर्वांगीण विकास झालेला आहे. बोरगाव शहरातील चर्मकार समाजासाठी बाबू जगजीवन राम भवन यासह संत रोहिदास मंदिर जीर्णोद्धारासाठी निधी उपलब्ध करून दिल्याने जोल्ले दाम्पत्यामुळे चर्मकार समाजाचा विकास झाले असल्याचे मत ग्रामपंचायत माजी अध्यक्ष बी के महाजन यांनी व्यक्त केले. आज बोरगाव येथे संत रोहिदास मंदिर जीर्णोद्धार कामाचा शुभारंभ हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक विद्यमान नगरसेवक शरद जंगटे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. नगरसेवक शरद जंगटे म्हणाले, शहरातील मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी आमदार शशिकला जोल्ले यांनी कोट्यवधी रुपयांचे अनुदान दिले आहे. प्रत्येक समाजाला भवन, समाजाच्या मंदिरात जीर्णोद्धारासाठी अनुदान दिले आहेत. संत रोहिदास मंदिर जीर्णोद्धारासाठी पाच लाखांचा निधी असून लवकरच हे काम पूर्णत्वास होणार असल्याचे सांगितले. कार्यक्रमास चर्मकार समाजाचे अध्यक्ष बाळू महाजन, संजय महाजन, भूपाल महाजन, सचिन महाजन, उत्तम महाजन, रमेश महाजन, उदय महाजन, भरत महाजन, महांतेश महाजन, आकाश पाकरे, सुभाष महाजन, राम सातपुते, पिंटू सातपुते, सुगंधा महाजन, लता महाजन, स्मिता महाजन, विद्या महाजन, माजी नगरसेवक उत्तम कदम, अजित तेरदाळे, अजित कांबळे, फिरोज अपराज, बबन रेंदाळे, भरत पाटील, बाहुबली पाटील, ऋषिकेश गुरव, भरत कांबळे यांच्यासहित रोहिदास मंदिर जीर्णोद्धार कमिटीचे पदाधिकारी व भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
आमच्या नेत्या, माजी कर्ना कर्नाटकच्या माजी मंत्री आदरणीय शशिकला वहिनी, डी सी सी बँकेचे नूतन अध्यक्ष आदरणीय अण्णासाहेब जोल्ले, आमचे मित्र आदरणीय हलसिद्धनाथ शुगर साखर कारखान्याचे डायरेक्टर व पट्टण पंचायतीचे नगरसेवक आदरणीय शरदाना जंगटे, आमचे मित्र पत्रकार अजित कांबळे साहेब, तसेच इथं आमचे समाजाचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब महाजन, इथं जमलेले सगळे माझे मित्र परिवार व भगिनी, मी वै वहिनींचं आणि अण्णांचं पहिला प्रथमतः मी आभार मानतो की आमच्या समाजाकडे लक्ष देऊन त्यांनी पाच लाखाचा निधी जीर्णोद्धारासाठी मंजूर करून दिला. इथल्या पुढच्या काळात सुद्धा वहिनींचं, अण्णांचं आणि शरद अण्णांचं आमच्या समाजावर लक्ष राहावं एवढंच एक दोन शब्द बोलून मी दोन शब्द.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.